बघा, ताशी सरासरी साठ किलोमीटर प्रति तास वेगाने जाणारी आगगाडी निर्धारित ठिकाणी वेळेत पोहोचते. जर ती ताशी चाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने गेली तर निर्धारित वेळेपेक्षा एक तास उशिरा पोहोचते, तर तिने कापावयाचे एकूण अंतर किती असा प्रश्न. अशा पद्धतीचे प्रश्न आले असता लेकरांनो काही सूत्र आहेत, हे सूत्र पक्के पाठ करा. जसं की अंशामध्ये वेगांचा गुणाकार, छेदस्थानी वेगांची वजाबाकी, सूत्रासोबत गुणिला काय, वेळेतील फरक भागीला एका तासातील मिनिटे किती हो साठ. लक्ष द्या, या सूत्राचा अवलंब करा. वेगांचा गुणाकार म्हणजे हा वेग साठ याला गुणिला दुसरा वेग हा चाळीस, वजाबाकी म्हणजे मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा, या वेगांची वजाबाकी गुणिला वेळेत पडणारा फरक कोणता, एक तास उशिरा पोहोचते म्हणजे एक तास इथं साठ मिनिटं मांडा, एका तासातले छेदस्थानी साठ मिनिटं मांडावे लागतात असं सूत्र सांगते. इथं साठला साठ खलास होतात म्हणजे इकडं आता साठ गुणिला चाळीस भागीला उरलं काय वजाबाकी वीस, वीस तिरी साठ, आता तीन गुणिला चाळीस म्हणजे काय एकशे वीस किलोमीटर. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके. अंतर वेळ वेग रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.